तर नमस्कार मंडळी, कसे?
नमस्कार नमस्कार.
हा तर बघा आम्ही आलोय आता योगिताच्या बड्डेला मस्त असा. आणि तुझ्या सुनाचा बड्डे असं मला कळलंय की नवीन बिझनेस चालू केलाय तिनं, तर त्याच्यामध्ये ती बड्डे करणार आहे ती.
हम्म बर.
मग तुझं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
काय म्हणणं, असं पुढं सरकत जावावं.
कसं कसं कुणीकडनं
कसं?
कसं म्हणजे असं
कुणीकडनं?
ए बड्डे गर्ल इकडे.
तुम्हाला सगळ्यांना अभिमान आहे ना, करतोय ते म्हणून.
हो
अहो म्हणलं तुम्हाला लय उकडा लागले, वारं घ्यायला कूलर आणावं,
हम्म
हा तर हो काही आमची बड्डे गर्ल, तिचं मोठं लट असं गिफ्ट भैयानं तिला दिलेलं आहे.
त्यासाठी चालली.
हम्म
तर आता एवढं आहे त्याच्यापेक्षा आणखीन खूप मोठं व्हावं ही अपेक्षा आहे माझी.
आणि त्याच्यातच बड्डे साजरी करायचा आहे.
आई तुळजाभवानीकडे ही अपेक्षा करते आणि असाच आशीर्वाद माझे
किती का पाठीशी
नाही तुझ्या नाही, तिच्या पाठीशी.
माझा माझा आशीर्वाद हिच्या कायम पाठीशी आहे.
हा, धन्यवाद धन्यवाद.
हा असं मला म्हणायचं होतं. आणि जातो कूलर घेऊन ये आता.
असं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर चला आमच्या आई बघा कशी दिसायला लागली, चांगली दिसायली.
चांगली दिसती का?
काजू बदाम खातीस काय?
तिचा मेकअप केलाय का, त्यामुळे तशी दिसतीय.
तर काय तुझ्या कानावर काय झालं का?
मेकअप केलाय, मेकअप मेकअप केल्यामुळे तर अशी दिसतीय गोरी गोरी पान.
मेकअप नाही केलं ग.
गरीबान दिसते,
हा मग
काजू
तुझ्यासारखी दिसते की.
हा होय होय, काजू
का, काजू बदाम खाती काय? हो इकडे आहे का
काजू बदाम खाते या
बदाम खातीया.
काजू बदाम आहे ना?
रोज, चार काजू खाते का, बदाम खाते. हा
बघा बरं आमच्या आई माझ्यासारखी दिसते का नाही? सगळे म्हणते ती की मी जरा वेगळी दिसते.
तुला दिसते.
हा अशी मला म्हणते ती. कोणावर गेली हो कूलरच घेऊन आली, आता काय करणार, आता काय करणार?
आता काय करू
बरं चला आता भैया चाललाय ते तयारी ती करायला लागलाय बड्डेची.
तयार चालाय.
तोपर्यंत आम्ही जरा थोडंसं फ्रेश होतो जरा थोडं, आहे का नाही?
हवा करते काय कूलर खाली? तुला तर आंघोळ कर म्हणलं होतं.
कूलर लय डेंजर गरम व्हायला लागले, पाणी आईनं मारलंय इकडं सगळीकडे, त्याची सगळी धग ही झाली पूर्ण, लय डेंजर.
खाली वाफ निघायला लागली, माहित आहे का?
अगं इकडं चालू आहे, इकडं बड्डेची तयारी. आता अंधार आहे त्यामुळे इकडं काय दिसेना. तर चला बघूया आपण आता. आणि आमचा व्हिडिओ तुम्ही आता कंटिन्यू बघत राहा.
बघत राहा.
हा काय मजाक मस्ती काय होतंय ते तुम्ही बघत राहा, आहे का नाही? आहे का नाही ढोले?
डोले
आहे का ढोले?
का थोडी कमी ठेवली आहे काय?
डोले डोले म्हणून
हा सांग लागली मला सांगायला.
बघा आमच्या दोघीचा तब्येत जरा थोडासा नॉर्मल फरक आहे, लय नाही, आहे का नाही?
नॉर्मल हा ना.
हा हा ओ my सोनं, ओ my सोनं, अगं खा की औषध खा खा.
पण मला म्हणताय का ग, तुला सहा महिने झाले चिकनगुन्या झालाय, घे औषध खा. हा?
चिकन गुन्हा झाला, ह्याचा काय तर उपचार सांगा बरं.
हा हिला चिकनगुन्या होऊन गेलाय पण हिचा हातपाय दुखायला लागले ते.
हा होऊन गेला पण अंग फुगतंय तिचं.
आम फुगताय, पाय दुखते तर संध्याकाळी ठुसू ठुसू करते तर.
हा हा ते सांगा त्याला औषध कसलं असतं ते.
हा तिला औषध द्या रे, औषध द्या, कुठं असं सांगा, ऍड्रेस सांगा, आम्ही जाऊन घेऊन येतो, हाय का नाही?
हा हा
तर चला आता ही लागली ती बड्डे तयारी.
नमस्कार सगळ्यांना. आज मस्तपैकी बड्डे आहे.
हो का हे
सोमडीत कोंबडी सगळे चालू आहे.
आज बड्डे आहे माझा, त्यासाठी बाबा खास खास पाहुणे आले ते बघा.
सगळीकडे कॅमेरा चालू आहे, सगळीकडे.
मग पाहुणं
हो का इकडं त्यांना काय फुग फुग ना तर. अरे काय मजा लावली तुम्ही दोघांनी.
काय नाही झालं, दाबा का हो?
सगळा कालवा कालवा कालवा. इकडं भयाचं चालू आहे डेकोरेशन करायचं. काही उंदीर मामा फुगात नरड्यात जाईल, ठेव तिकडं.
हे जुनं आहे चला.
सगळं डेकोरेशन आणून ठेवलंय बघा.
जुनं नाही का?
जमताय का? जमताय? औ जमताय का?
हो जमावलंय.
जमावलंय का?
ठीक आहे,
जमवा जम. आहो तसं नाही वा.
लगीन जमावली.
हो हाय ही बघायचं असतंय असं, कळलं का?
हो हो हो.
काय अगं तुम्ही मोठे मोठे म्हणून असं फुगं तुमचं काय कामाचं ना तुम्ही बघ.
लावा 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 लावा.
मग मोठ्या माणसाकडनं फुग मोठं होते तर.
हा हा.
आता हिला पाहू आता.
अय बघा, तुम्हाला तुम्हाला येत नाही ना काय नाही.
असला माकडावानी.
हा, घ्या. अय एक नंबर.
होय.
ती लाल वाला फुगा तसा फुगून दाखवा बरं.
हा
हा फुगवा फुगवा, कणा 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 कणा. हा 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 होऊन जाऊ द्या.
थांबा थांबा, चालू होय, चालू ठेवा तुम्ही फक्त.
हा
हो
लाल वाला फुगवून दाखवा.
हा
थांबा हो,
दाखव दाखव.
दाखवते, हा दाखवते म्हणते ते.
भाऊ थांबा.
थांबा भाऊजी, हात लावूच नका तुम्ही, थांबा जरा.
हो. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ए थांबा, ए हिची मज्जा बघा आता.
हा, टाळ्या वाजवा, टाळी वाजवा.
हा हा होऊन जाऊ दे. हा हे फुगलं गेला का? ए फुगला फुगलाय.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
येत येत येत, हुशार पोरगी हुशार आहे.
आणि खाली पडले ना.
हा
वा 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 वा.
वा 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 वा, एक नंबर. अशी रूम अशी मस्त फुग्यानं सजलेली आहे. इकडं डेकोरेशन झालेलं आहे आणि तुम्हाला सांगते इकडं दिवस पण मावळलेला आहे. आणि हे आमची फुग्यात बघा, हे फुगेवाले फुगेवाले
बर्थडेची तयारी चालू आहे. फुगेवाली
फुगेवाली म्हणा की असं म्हणा.
फुग्यात फुगेवाले
फुगेवाली फुगेवाली.
ओ मनी माय बाबा कसं
भाऊजी
केसावर फुगा असं फुगा असं असं करते ते. हो म्हणे
फुग घ्या फुग,
फुगे घ्या फुगे, फुगे घ्या फुगे, केसावर फुगे.
केसावर फुगे. केसावर.
वाट्यावर फुगे.
इतक्या जोरात दाबू नका, दुखतंय.
काय काय खरं नाही, काय खरं नाही.
कसा आवाज आहे? ठण.
घाम्यानं सगळं हे कसं झालंय थोबड.
नेमका फुगाच फुटला ना.
हा मॅजर आहे. यावर लवकर जावा.
हा ए चला आवरून घेतो आता आम्ही.
आवरा
मस्त छान छान डेकोरेशन केलंय.
आवरा आवरा.
आवरून जायचंय.
हा मस्त.
कुठं?